भावा, चल लवकर, पेरू चोरून आणली ती.
म्हण्या, अरे आज आपला मामा येणार आहे.
तू क्या मामा?
होय, आपला मामा आलाय का आपण त्याला पैसे मागायचे.
भावा, नको का त्याला पैसे मागायला.
कर.
आपल्या तुक्या मामाची परिस्थिती लय वाईट आहे, त्याच्यावर लय कर्ज आहे का.
होय का, आपला मामा लय गरीब आहे.
माझं भातचं किती चांगलं आहे ती, त्यांना माझ्या परिस्थितीची लय जाणीव आहे. तरी पण मी माझं कर्तव्य पार पाडणार. जाताना त्यांना थोडं थोडं का होईना पैसे देऊन जाणार.
चालते बाबा, चल, मामा आला असेल.
अरे पोरानू.
मामा, मामा, कधी आलास?
आता देते बघी.
बर बर.
चला पोरानू, घराकडे जाऊया.
चला मामा, मामा, मामा.
तायडे, येतो मी.
अं, टिपलं.
आईला पोरं कसली भारी खेळते ती. त्यांना पैसे दिल्यागत करतो. मला माहिती आहे ती घेणार नाही ती, मग पाचशे पाचशे रुपये देतो. पोरानू.
मामा.
ही घे तुला पाचशे रुपये, ही घे तुला पाचशे रुपये.
ए, चल लवकर ए, मामा. आईला तू केला सोप्पे गंडवलाय.
होय का, चल कुरकुरे आणूया.
चल लवकर.
ह्या पाटण्यांनी जायला पैसे पण ठेवलं नाही ती.